गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि आज आपण सकाळ सकाळ चाललोय जिमला. म्हणजे रोज जात असतो, तर आज म्हणलं तुम्हाला पण दाखवावं सांगावं. इकडं मी आहे आणि पुढं आहेत मामा. चला इथं पेन्सिल चौकात आपली जिम आहे ए के फिटनेस. चला तिकडे जाऊ. गाडी पण गेली लॉकर, मामा गेले ते पुढं.
Two thousand years later.
चला जिम वरनं आलो, आवरला, आंघोळ केली आणि आता चाललोय कॉलेजला. इकडं बसल्यात मामा अजून एडिटिंग ही ती करत. आपला चोवीस तारखेला गदिमा सभागृहामध्ये लाईव्ह शो आहे संध्याकाळी सात वाजता, त्याचंच प्रमोशनची एडिटिंग ही ते करत बसल्यात. आणि मी चाललो आता कॉलेजला. baramati ला मम्मी आणि पप्पा पण आल्या. तर पप्पा जाऊ का कॉलेजला? का यायचं कॉलेज? बघा तुम्हाला कॉलेज दाखवतो आमचं कुर्सी काय.
जाऊ जाऊ की.
हा बरं चला. मित्र पण यायला लागला. मित्राचा आजच फोन आलता, तुझ्या घराकडे येतोय आवरून बस. म्हणलं बरं चला आज तुम्हाला कॉलेज दाखवतो, तुम्हाला घेऊन जातो.
चालतंय.
चला चला आता आपण आलोय कॉलेजला आणि येऊन बसलोय इथं लायब्ररीमध्ये. थोडीशी स्टडी करावं म्हणलं. स्टडी केल्याच्या नंतर आपण जाणार आहे क्लासला. तर चला आता स्टडी करत बसतो थोडा वेळ. चला मित्रांनो, आपण इथं बसलो होतो, स्टडी वगैरे केला आणि आता आलोय आपण व्हीपीच्या हॉलकडं. आणि इथल्या हॉलमध्ये मित्रांनो आपलं गदिमा सभागृहाला जी the folk कलाकार नावाने आपला शो आहे, लाईव्ह शो, त्याचं इकडे बघा स्टँडी लावलंय व्हीपी कॉलेजमध्ये. चला कॉलेजवरनं आलो, घरी आलो आणि आता इकडं मम्मी आणि पप्पा पण चालल्या जिंतीला. आणि मी पण म्हणलं आपलं रोलेक्सचं वॉच आहे त्याला नीट करून घ्यावं. त्याला थोडंसं साईडचं एका साईडचं निघलं होतं बंद, ती बसून घ्यायला मी पण चाललो. आणि इकडं मम्मी आणि पप्पा पण चालल्या जिंतीला. तर चला
ही कशी बघती, ही कशी बघती लपून.
राधे काय तू तू पण चालली मामावर जिंतीला जाते तू. इकडं कृष्णा आणि बोम पण आल्यात बघा शाळेत ना आताच.
चालली. हा?
रांजणवाडी आली काय बघू बघू जरा रांजणवाडीला.
हो, पिवड्या इकडून आली.
इकडं कुठे
हो, इकडून आली.
आली पिढी
टाकून तिला बॅग घेतलेली दिसली.
पुढे आता चालली जाते का तू? कशी आली काय कुठं नाही.
चला चला म्हणत होती.
हा पुढे तू कुठे चालली? जाऊ दे आत्याला.
लेकरं आता लागलेत की माग.
ते काय मी तर म्हणतोय तिला बसच.
चला आपलं वॉच टाकलंय नीट करायला. आधी एक दुसरा वाह्या होता दुकानावर, त्याला काही नीट करता आलं नाही. मग तो म्हणला आधी दुसरा वाह्या येणार आहे, दुसरा वाह्या आल्यावरती तो नीट करणार. मग तोपर्यंत म्हणलं आपलं मॉलमध्ये थोडं हिंडा. आणि मॉलमध्ये बघा एक्सिलेटरच्या असल्या पायऱ्यावर जाणार मान्य आता चालू झाल्या, तर मध्येच ओपनिंग झालं दादांच्या हस्ते. तर बघूया आता आपण ह्याच्यावरती जाऊन. आपल्या इकडल्या भागात, सोलापूर इकडल्या भागात पहिल्यांदाच इथं baramati झालं बा सुभद्रा मॉलमध्ये. चला हिंडून पण आलो मॉलमध्ये आणि आपलं वॉच पण झालंय रेडी. त्या बाह्याने रिपेअर पण करून दिलंय बघा. आणि आता चाललोय घरी. चला घरी जाऊ आता. घरी जात जाता म्हणलं झुडिओला जाऊन बघावं कपडे, म्हणून आलोय झुडिओमध्ये. पण इथं विषय असा झाला, जी पण शर्ट दिसतात ती सगळं माझ्यापेक्षा मोठं मोठंच आहेत, मला बसतच नाही कोणता, असा विषय झालाय. बघू हुडाकतो एखादा शर्ट आणि घेऊ आपण इथनं. तर मित्रांनो आताच घरी आलोय आणि घरी आलो इकडे बघा मसाला आपला किती सारा झालाय.
थांब की फोन, थांब की हे बोलतय.
आणि ह्यांची चालली रील शूट. करा करा.
प्रियंका उभा राहील, उभा राहील.
फास्ट गिरा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर मी एक काल रील टाकली होती की ज्यांना ज्यांना व्यवसायासाठी मसाला आपल्याकडून घ्यायचा आहे तर त्यांनी मसाला ऑर्डर करा. तर मित्रांनो तुमच्या सर्वांचं एवढं प्रेम दिसून आलं की बघा पटापटा एक कालपासून सात कस्टमर आपल्याला जॉईन झालेले आहेत. दौंड म्हणू नका, पुणे म्हणू नका, कोल्हापूर म्हणू नका, सगळीकडे कस्टमर जॉईन झाले. आणि काल आपला मसाला गेलेला आहे, काल छत्तीस किलो गेला आणि आज पण हा हा किती किलो आहे बावड्या?
अडतीस.
हा हा टोटली अडोतीस किलो मसाला आहे. तर हा अडोतीस किलो मसाला चाललेला आहे पुण्याला. तर त्यांना आपण अशी पॅकिंग करून देतो, पावशेरची असेल, अर्धा किलोची असेल किंवा किलोची असेल. अजून पण तुम्हाला जर कोणाला घर बसले जर व्यवसाय करायचा असेल, चार पैसे कमवायचे असतील तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट ऑर्डर घेऊ शकता आमच्याकडून. तर आम्ही तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये मसाला देऊ शकतो आणि त्याच्या पाठीमागे तुम्ही चार पैसे कमवू शकता, आम्ही पण कमवू शकतो. तर असं मिळून देवाणघेवाण करूया.
कुरिअर कुरिअर चार्ज तुम्ही घ्या.
कुरिअर कुरिअर ते बघूया. अधिक माहिती तुम्हाला इथं व्हॉट्सअप नंबर देतोय भावाचा, तिथं कॉन्टॅक्ट करा आणि अधिक माहिती घ्या. तुम्हाला काय तुमच्या मनात प्रश्न असेल, मी एका छोट्याशा रीलमध्ये सगळी माहिती देऊ शकत नाही. बाकीच्या वहिनीकडनं वहिनीचा नंबर देतो, तुम्ही माहिती विचारून घ्या वहिनीला.
फार फार कापायची आहे. बोल थोडं मसाल्याबद्दल.
काय बोलू?
मला फक्त बनवायला येतो बाया मसाला,
भाऊजी लय भारी करताय.
मी फक्त मसाला बनवते, मला तसलं नका सांगू.
अवघड आहे बाबा.
बोलायला तुम्ही दोघं आहेत ते.
चालतंय चला, जसं मामाने सांगितलं तुम्हाला इथं नंबर दिसत असेल, करा कॉन्टॅक्ट. किती मसाला गेला, थापीच लागली होय मामा.
थापीच आहे.
चल.
तर चला, मामाने सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्हाला कोणाला मसाला ऑर्डर करायचा असेल बिझनेससाठी, म्हणजे इथून आमच्याकडून घेऊन जर तुम्हाला तिथं ऑफलाईन ख विक्री करायचं असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला तिथे तिथून पुढं सगळी माहिती दिली जाईल. आणि आजचा आपला दिवस होतोय समाप्त. आता खूप रात्र झाले, झोपतो. उद्या सकाळी पण कॉलेजला जायचं आहे. तर चला, आपला व्हिडिओ कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट टॉपिक काय घेऊ मी ब्लॉगसाठी ते पण कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि टॉपिकवरनं आठवलं, एका मागच्या व्हिडिओला कमेंट आली होती, दहीहंडीचा व्हिडिओ होता बा, दहीहंडीला मी गेलेलो संध्याकाळचं, त्याला कमेंट अशी आली होती, कोण होता आता माझ्या नाव लक्षात नाही, आली होती, मी तुम्हाला इथं दाखवल बा, तुम्हाला दिसेल इथं. ती कमेंट अशी की तू कॉलेजला जात जा, कॉलेज कर, कवर हिंडतोच. तर त्यांच्यासाठी माझा एकच रिप्लाय, काकू, मॅडम, ताई, आत्या, आमचं कॉलेज आता पुढच्या एक तारखेपासून रात्रीचं चालू होणार आहे, त्यावेळेस मी कॉलेजला नक्की जाईल. <laughs> ठीक आहे, बाय बाय. आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा, नेक्स्ट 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 सगळं ब्लॉग बघा. आणि आपण असं टाकतोय ब्लॉगमध्ये, पहिला ब्लॉग एक नंबर ब्लॉग, दुसरा दोन नंबर, असं करून टाकतो ना. अशी सिरीज आपल्याला तीनशे पासष्ट दिवसाची कंप्लीट करायची. तर बघू किती कंप्लीट होती, किती कंप्लीट होती म्हणजे सगळीच कंप्लीट करायची. सपोर्ट करा नक्की. Bye bye.